प्रमुख नियम आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपली सांडून देतो, कळत पण नाही, काय मारतो हा असं चिटिंग करायचं नाही. ओके, मला वाटतं तुम्ही समजलेले असतील. आता आपण सुरू करूया. 1 2 3 स्टार्ट. 1000 रुपयाची पैठणी आणि 5000 रुपयाची नथ, 10,000 रुपयाचं पारितोषिक आपल्याला जिंकायचं आहे. एवढं सोपं नाही. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, किती प्रयत्न आहेत बघा. जबरदस्त नथनी आणि साडी पैठणी जिंकण्यासाठी केलेली धडपड सर्व वयोगटातल्या महिला या स्पर्धेमध्ये आहेत. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Stop stop stop. बस बस बस, ताई थांब, ताई थांब. नाही, राहू दे, हे कंप्लीट करू. ओके, जा तिकडे, आपापल्या बाटली समोर जा, आपापल्या बाटली समोर जा.
शहापूरला आहे, बोल ना.
चला स्वयंसेवक कमलेश, हायेस्ट असलेल्या 2 बाटल्या काढा, हायेस्ट असलेल्या 2 बाटल्या काढा. जर हायेस्ट वाटत नसतील, समान असतील तर एकमेकाला लावून बघा. समान पातळीवर, फक्त बाटल्या बदलू नका, कृपया बाटल्या बदलू नका, बाटली तिथं राहू द्या. काहीतरी फरक असणार आहे. आणि जर काय की समान आहे तर आपण त्या समान महिलांसाठी एक खेळ घेणार. बाटल्या कोणाच्या काढल्या कळेल का तुम्हाला? त्यांच्या हातात दिल्यात ना, हातात राहू द्या, त्यांच्या हातात राहू द्या. बरोबर, निरीक्षण एकदम परफेक्ट चाललेलं आहे, परफेक्ट निरीक्षण आहे. ज्यांच्या हातात काय हे काय हे टॉप आहे कोणाचे? टॉप कोणाचे? या इकडे ही लेवल आहेत का बघा जरा, एकदा ठेवून, एकदा टेबलवर ठेवून बघा, लेवल लावून बघा जरा
लगेच नाही, लय लांब आहे.
कोणाची कोणती आहे. टेबलावर ठेवा, तिकडे
हो, नथ लगेच द्यायचे का?
टेबलावर ठेवा आणि बघा.
नथ लगेच द्यायचे का? इकडं नथ लगेच द्यायचे का?
काय थांबा, नथ लगेच भेटेल. एक 12:30 1 पर्यंत थांबा. बघा जरा, समान असेल तर आपण एक गेम खेळूया.
हे कुठलं आहे काय जाणता राजा मित्र मंडळ?
हा, हे जे बक्षीस आहे, हे याचं जे आयोजन आहे हे जाणता राजा मित्रमंडळ, त्याचप्रमाणे वारगडे नगर रहिवासी संघ आणि जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि या एरियाचे वार्डाचे जे नगरसेवक आहेत सन्माननीय विमल रघुनाथ पष्टे आणि हरीश रघुनाथ पष्टे यांच्या माध्यमातून हे या ठिकाणी बक्षिसं दिली जाणार आहेत. पैठणीची प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, पैठणीचा प्रथम क्रमांक जो आहे या बक्षिसाचा तो एक आकर्षक पैठणी आणि सोन्याची नथ, द्वितीय क्रमांक आकर्षक पैठणी, तृतीय क्रमांक आकर्षक पैठणी आणि 4 नंबर ते 10 नंबर पर्यंत आपल्याला सर्व सहभागी महिलांना आकर्षक अशा साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा या महिलांचा, वारगडे नगरच्या या परिसरातील महिलांचा सहभाग आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या महिलांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि हे जे सौजन्य आहे ते हरीश रघुनाथ पष्टे नगरसेवक यांच्या माध्यमातून या परिसरातील महिलांसाठी होम मिनिस्टरच्या माध्यमातून आणलेली ही एक पर्वणी आहे.
किती झाले? 4.
आणि आता आपल्याला एकूण 3 राऊंड झालेले आहेत. सर्व स्वयंसेवकांनी या बाटल्या खाली करा आणि जमा करा. बाटल्या खाली करा आणि जमा करा कृपया. काय यांचा काय प्रॉब्लेम आहे? सेम लेवल आहे या इकडे पुढे. कोण आहेत सेम लेवल?
बघा, चेक करा
या त्यांची स्पर्धा घेऊ आपण 2 नंबरसाठी. कोण कोण आहेत?
सर, चेक करा ना तुम्ही एकदा.
नाही, तुम्ही चेक केलं ना? एकदम परफेक्ट, बरोबर आहे. समान समान आहेत. थांबा, नावा नका घेऊ. 1 नंबर कोण आहे? एक यांचं नाव घ्या. तुमच्या सोबत कोण आहेत समान आलेला? सेकंड मावशी आहेत का? या मावशी कोण आहेत? तुम्ही आहात? ओके, तुमची स्पर्धा घ्यायची ना आपण, स्पर्धा घे. <laughs> काय काय मला समजलं नाही, मला समजलं नाही काय म्हणायचं. का हे पाणी टाकून द्या, झालं ना आता ते. नाही नाही, नावं यांची नका घेऊ, ते फक्त 1 नंबर आलेल्यांची नाव घ्या. हे बघा, आता आपल्याला एक खेळ खेळायचा आहे. देवाशीष, ते दोन हे आण, रिंग आण जरा, दोन्ही रिंग आण आणि दोन दोन आण त्यातलं.
मग अजून एक घेऊ.
तर एकदम सोपा गेम आहे. या बाजूला तुम्ही तिकडे उभं राहा, त्या बाजूला दोघी उभा राहा, दोघी. हा, पाठीमागे रेषेवर उभे राहा, बरोबर रेषेवर उभे राहा. तुम्हाला एक छान असा खेळ देतोय. हा खेळ आपण खेळायचा आहे आणि दोघींच्या मध्ये स्पर्धा आता लागणार आहे. खोलून ठेव एक. हे बघा तिकडे त्या बाजूला ठेव बाळा, त्या बाजूला, त्या साईडला इथे.
हे इथं ठेव. पाण्याच्या बादल्या थोड्या बाजूला करा. हा ठेवा ना, खोलून ठेवा. ठेव इथं, तिथं पायाजवळ ठेव. ओके ओके, बरं एक मिनिट. हे बघ ना, हे जे आहे ना तिकडे उचलून ठेवतो मावशीजवळ, आणि शुभम ते त्यांच्या त्या मावशी ताईजवळ ठेव, तिकडे ठेव. हे जाऊ दे पाठीमागे. हा हे बघा, ते रेषेच्या त्या बाजूला असलं पाहिजे. हे रेषेच्या त्या बाजूला ठेवा, रेषेच्या त्या बाजूला ठेवा. ओके. हा ताई तिकडे तिकडे ठेवा, तिकडे ठेवा त्या बाजूला. हा आता तुम्ही इकडे या दोघी जणी, तुम्ही दोघी जणी इकडे या. तुम्ही तुमच्या वयाचा विचार करून मी आता ही स्पर्धा थोडीशी तुमच्या सोपी करतो तुम्हाला. ओके, फक्त तुम्ही एकदाच जायचं तिकडे. ते सर्व जे नळ्या आहेत ते एकमेकाला लावायच्या, त्याचा एक गोल असा वर्तुळ तयार होईल. तो वर्तुळ माझ्याकडे इथे तयार करून जो आणून देईल तो विनर. आलं लक्षात? आता हे कौशल्य तुम्ही वापरायचे. खरं म्हणजे काय करणार होतो मी यांचा विचार करता, कारण यांच्याकडे दोन फुलांची पॉवर आहे, तरी सुद्धा हा वयाचा विचार करून मी काय केलंय, मी एकदाच त्यांना तिथे जायला लावले, नाहीतर मी एक घेऊन यायचं, इथे दुसरं जोडायचं, परत तिकडे जायचं, तिसरं आणायचं, चौथं, असं करणार होतो. त्या 10 फेऱ्यांच्या मध्ये आपल्याला दवाखान्यात जायला लागेल, ते जायला लागू नये म्हणून आपण एकाच फेरीमध्ये हे काम करतो. आपली वेळ आता सुरू होईल. मी स्टार्ट म्हटल्यानंतर माझ्याकडे मी इथे उभा असणार आहे तुमच्या मध्ये दोघींच्या. हा, आणि जो माझ्याकडे ते वर्तुळ सर्कल, कलरचा काही विषय नाही, हा, कोणताही कलर कसाही करा, फक्त वर्तुळ तयार झालेलं असलं पाहिजे. एकमेकाला जोडायचे, तुटलेल्या अवस्थेत माझ्याकडे ते येणार नाही याची काळजी घ्या.
झाले लाडू तू कधी आला?
ओके, मी स्टार्ट म्हटल्यानंतर जायचं.
कोण आहे पप्पा?
हा, 1, पाय मागे, पाय मागे, हा पाय मागे, ताई पाय मागे.
कोणासोबत आला?
1 2 3 स्टार्ट. चला, वर्तुळ माझ्याकडे इथं आणून द्यायचा. मी हात पसरलेला आहे, माझ्याकडे इथं आणून द्यायचा. तिथं कौशल्य वापरा तुम्ही तुमचं. आणि पूर्ण वर्तुळ झालं नाही ना, हात नाही कोणी लावायचा, अजिबात नाही हात लावायचा, कोणी मदत करायची नाही. हा, जो अगोदर माझ्याकडे तो वर्तुळ आणून देईल. या वयात त्यांनी खूप छान प्रकारे इथपर्यंत मजल मारलेली आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये त्या द्वितीय क्रमांकाच्या येण्यासाठी त्यांनी केलेले जे प्रयत्न आहेत.